चार वाजता आलता बाय.
असं काय चारला पाऊस आलता का जिंतूरला?
हा.
बरं बरं, म्हणजे थोडा आलता का जोरात आलता?
नाही नाही, थोडा होता.
थोडा होता का? बरं बरं बरं.
पुन्हा म्हणजे काम नाही बंद पडलं, उग आलत बारीक बरोबर.
बारीक भरपूर आलते का?
हो, जास्त नव्हता.
बरं बरं बरं.
हवामान खात्याचा अंदाज आहे, बरोबर निघाला म्हणून म्हणे तुला.
हा, हवामान खात्याचा अंदाजा बरोबर निघाला मामा, आहे का नाही? बरोबर. सकाळी सूर्य उगवला, परत आभाळ आलं, त्याच्यावर चारच्या पुढे पाऊस पडला म्हणलं, थोडा पाऊस पडला तरी पण, आहे का नाही?
हा हा, पडला, थोडा पडला.
आहे का? पडला का? बरं बरं. तेच म्हणलं, काम तर पण नाही ना पडे.
थोडा थोडा म्हणजे पेंट वर पेंट वर तर पडला समजा.
हा, असं पेंडॉल तर पडला का?
हा.
बरं बरं बरं. गावाकडे आभाळ आहे बघा इकडे.
हा, गावाकड जोरात आहे का?
हो हो. नाही नाही, शितुडी आलते बघ, बारीक शितुडी आलते गावाकडे बी.
हा.
हो हो. झाला सर अंदाजा सक्सेस व्हायला पण आपला काय असं नसेल.
हा.